जिप्सम काय आहे, जिप्सममधून कोणते घटक मिळतात, जिप्सममुळे काय फायदे होते, कोणत्या जमिनीत जिप्समचा वापर चालते, कधी वापरले पाहिजे आणि किती वापरले पाहिजे, या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. आधी माझं चॅनल सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला जे नवीन व्हिडिओ येतील माझे त्याचं वेळोवेळी नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. जिप्सम काय आहे तर कॅल्शियम सल्फेट डायहायड्रेट असं या मॉलिक्युलचं नाव आहे. त्यानंतर यामधून कोणकोणते घटक मिळतात तर यामधून मिळते कॅल्शियम 29% आणि सल्फर मिळते 23%. एवढ्या मोठ्या प्रमाणात हे दोन घटक मिळतात. ज्या पोयट्याच्या काळ्या जमिनी आहे, ज्या जमिनीमध्ये पाणी आतमध्ये मुरत नाही, वाहून जातं, अशा जमिनीमध्ये जिप्समचा वापर केल्यामुळं त्या जमिनीमध्ये एरेशन म्हणजे हवा खेळती राहते आणि सोबतच पाण्याला सुद्धा आतमध्ये झिरपण्यास ती चान्स देते. जिप्सम हा न्यूट्रिएंटचा मुख्य सोर्स जरी नसला तरी याच्या वापरामुळं जमिनीत पडलेले जे काही अन्नद्रव्य आहे, जुने अन्नद्रव्य आहे, या जुन्या अन्नद्रव्याला उचल करण्यास पिकांना मदत करते. जर तुमची जमीन सोडियम आयनमुळं जर सोडिक बनली असेल तर अशा जमिनीला जिप्समच्या वापरामुळं मग अशा जमिनीतला जो सोडियम आहे तो डिस्प्लेस होतो आणि जमीन सुधारण्यास मदत होते. मग कोणत्या जमिनीत याचा वापर करायचा नाही आहे तर याचा वापर तुम्हाला चुनखडीयुक्त जमिनीमध्ये कधीच करू नये, कारण जिप्सममध्ये कॅल्शियम मोठ्या प्रमाणात असल्यामुळं चुनखडीयुक्त जमिनीमध्ये याचा वापर करणे टाळायचा आहे. किंवा जी जमीन तुमची अल्कली जमीन आहे, अल्कली जमीन म्हणजे ज्या जमिनीचा pH हा 7.5 पेक्षा जास्त असतो, अशा जमिनीमध्ये सुद्धा याचा वापर टाळायचा आहे. त्याचं कारण असं की जर ज्या जमिनीचा pH 7.5 pH असेल, 7.5 पेक्षा जास्त असेल, अशा जमिनीमध्ये परत जर तुम्ही जिप्सम ॲड कराल तर त्या जमिनीचा pH जास्त वाढेल आणि मग जमिनीत जे काही अन्नद्रव्य असतात, जे अन्नद्रव्य झाड उचल करणार आहे त्याच्यामध्ये ते अडथळा निर्माण करते, त्यामुळं त्या जमिनीमध्ये सुद्धा त्याचा वापर टाळायचा आहे. मग कोणत्या जमिनीत वापर केला पाहिजे, ते ज्या जमिनीचा pH हा 7 पेक्षा कमी आहे अशा कोणत्याही जमिनीमध्ये याचा वापर करायचा आहे. त्यानंतर कधी वापरले पाहिजे तर पावसाळा सुरू होण्याच्या आधी, ज्यावेळेस तुम्ही शेतात नांगरणी वखरणी करत असता त्याच्या आधी ते समोर फेकून द्या त्या जमिनीमध्ये, त्या जिथं कुठं तुमचं पाणी साचते अशा जमिनीमध्ये, आणि त्यानंतर तिथली वाई करून घ्या, अशा जमिनीमध्ये वापर करायचा आहे. आणि किती वापरले पाहिजे तर जमिनीचा pH पहिले चेक करून घ्या, म्हणजे माती परीक्षण करून घ्या, जमिनीचा pH check करा. जमिनीच्या pH नुसार 50 किलो, 100 किलो, 150 किलो, 200 किलो असं तुम्हाला त्याचा वापर करायचा आहे. तर मंडळी, हे तर झाली सविस्तर माहिती जिप्सम विषयी. याच्या व्यतिरिक्त आणखी जिप्सम विषयी काही प्रश्न असतील तर मला कमेंटमध्ये जरूर कळवा आणि माझं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. म्हणून मंडळी लक्षात ठेवा, असेल वावर तर सबस्क्राईब करा Agri Power. धन्यवाद.